तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला मिळालं आहे. तर निवडणूक आयोगानं लुटारू लोकांना चिन्ह आणि पक्ष दिला असं यशोमती ठाकूर यांनी म्हटलंय. या संदर्भात काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सूरज दहाट यांनी. पाहूयात.
तसंच बोलण्यासाठी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या यशोमती ठाकूर आहे. ते काय सांगणार, कसं बघताय निर्णयाकडे?
अ, निर्णय शॉकिंग आहे. म्हणजे हे माहिती होतं की हे लोक इतकं असंवैधानिक वागणार आहे. जे त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांसोबत केलं, त्यांच्या चिन्हासोबत केलं, म्हणजे लुटारू लोकांना चिन्ह दिलं, तेच त्यांनी राष्ट्रवादीसोबत केलेलं आहे. ही फॅक्ट आहे. आता राहिला विषय अ, बरोबर आहे की नाही आहे, तर हे बरोबर नाही आहे. आम्ही पॉलिटिकल सायन्सचे विद्यार्थी आहोत, आम्ही पण संविधान वाचलेलं आहे, आम्ही पण वकील आहोत, आम्हाला ही कळतं. आश्चर्य ह्याचं आहे की प्रधानमंत्री आणि त्यांचे मित्र अमित शहाजी हे कसं काय या देशामध्ये होऊ होऊ देऊ देऊ देतात. काल परवा आम्ही आमच्या कार्यकर्त्यांसोबत बसलेलो होतो आणि कार्यकर्त्यांचं एका कार्यकर्त्यांचं रिॲक्शन अतिशय वाखणण्यासारखं आहे. तो म्हटला की दारू पिल्यानंतर नवरा जसं बायकोला मारते तसं हे लोकशाही आणि संविधानाला मारतायत आणि मार खाऊनही आपले लोक जागृत होत नाहीये. आज जागृत होण्याची गरज आहे, नाहीतर उद्याचा काळ अतिशय कठीण काळ आहे आणि तो मग पुढची येणारी जनरेशन आपल्याला माफ करणार नाही, कारण आपण हे सगळं सहन करतोय. अजिबात कोणी हे सहन करणार नाही. येत्या निवडणुकांमध्ये यांना कसे दंडे बसतायत हे तुम्ही बघाल.
सूरज दहाट, लोकशाही मराठी, अमरावती.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.